नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
सोबत चार मंडळ अधिकारी आहेत, संदीप बोरकर, माणिक साबळे, अजय सोनवणे, रमेश कदम यांनाही आम्ही निलंबित करतो आहे. या ठिकाणी जे आमचे तहसीलदार त्या ठिकाणी होते त्यांनी लक्ष दिलं नाही. जोगेंद्र कटियार, नंदित देसाई, मधुसूदन बारगे यांना आणि विक्रम देशमुख यांनाही आम्ही निलंबित करतो आहे. आणि त्यामुळं याच्यावर सर्वांवर कडक कारवाई करून या 90,000 ब्रास या ठिकाणी जे वाळू ज्या ठिकाणी उत्खनन जास्त केलं आणि त्या ठिकाणी सर्व नियम तोडले आहेत, फॉरेस्टचे नियम तोडले, सारे नियम तोडले आहेत, त्यामुळे यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे, करण्याचा निर्देश दिलेला आहे. आता आम्ही यांचं निलंबित करतो आहे. 90,000 ब्रास हे जे उत्खनन झालं आहे त्याचा पूर्ण दंड वसूल करून या ठिकाणी कारवाई आम्ही करणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.